सोलापूर शहरातील सदर बाजार पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार अजय रघुनाथ जाधव, वय 40, राहणार श्यामानगर, झोपडपट्टी, सोलापूर हा मागील काही वर्षांपासून सातत्याने घातक शस्त्राचा वापर करून बेकायदेशीर जमाव जमवणे, दगडफेक करणे, खंडणी मागणे, जबरी चोरी, स्वेच्छेने घातक शस्त्रांनी दुखापत करणे, खुनाचा प्रयत्न करणे आणि प्रतिबंधात्मक आदेशाचा भंग करणे, धमकी देणे यांसारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदारांच्या मदतीने अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करत आला आहे. त्याच्याविरुद्ध अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे एकूण 4 गुन्हे सोलापूर शहरात दाखल आहेत. त्याच्या या गुन्हेगारी कृत्यामुळे सोलापूर शहरातील नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा निर्माण झाली आहे. अजय रघुनाथ जाधव याच्या गुन्हेगारी कृत्यामुळे त्याची सोलापूर शहरातील व्यापारी व सामान्य नागरिकांमध्ये दहशत असून त्याच्याविरुद्ध सामान्य नागरिक उघडपणे पोलिसांना माहिती देत नाहीत. दरम्यान अजय रघुनाथ जाधव यास त्याच्या गुन्हेगारी कृत्यास वेळीच प्रतिबंध करण्यासाठी एम राजकुमार पोलीस आयुक्त यांनी 2 मे 2024 रोजी त्याच्याविरुद्ध एमपीडीए अन्वये स्थानबद्धतेचे आदेश करून येरवडा कारागृह, पुणे येथे सोडण्यात आले आहे. सदरची कारवाई एम राजकुमार पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, पोलीस उपायुक्त प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त अजय परमाल, सहाय्यक पोलीस आयुक्त सुनील दोरगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे अजित लकडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सदर बाजार पोलीस ठाणे, पोलीस उपनिरीक्षक विशेंद्र सिंग बायस, गुन्हे शाखा एमपीडीए पथकातील अंमलदार विनायक संगमराव, सुदीप शिंदे, अक्षय जाधव, विशाल नवले यांनी केली आहे.